ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर ठाकरेंकडून शिक्का, विश्वजीत कदम आणि विशाल पाटील काय भूमिका घेणार याकडे लक्ष. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर ठाकरेंकडून शिक्कामोर्तब झाला असून तर विश्वजीत कदम आणि विशाल पाटील काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं लोकसभा निवडणुकीसाठी सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली. महाविकास आघाडीत कोणता पक्ष किती जागा लढवणार हे स्पष्ट झालेलं नसताना काँग्रेसनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं उमेदवार जाहीर करत सांगलीत काँग्रेसला धोबी पछाड दिला आहे. चंद्रहार पाटील यांनी काही दिवसापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली होती. सांगलीतून चंद्रहार पाटील लढतील अशी घोषणा त्यांनी केली होती. सांगलीत सभा घेत देखील चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देणार असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. त्यानुसार चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी देण्यात आली. सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे नेते विशाल पाटील गेल्या काही दिवसापासून तयारी करत आहेत. काँग्रेसच्या वाट्याला महाविकास आघाडीत हा मतदारसंघ आला नाही तर विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवावी अशी काही समर्थकांची भूमिका आहे. शिवसेना ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आता काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात सांगलीच्या जागेवरून तिढा सुटला नाही तर इथं तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. सांगलीच्या जागेवर तिढा असताना शिवसेना ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. आता काँग्रेसचे विश्वजीत कदम आणि विशाल पाटील हे काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागून राहिलं आहे. जर काँग्रेस ही स्वतंत्र लढली तर सांगलीत तिरंगी लढत होणार हे निश्चित आहे. तिढा कायम असताना आता सांगलीत पैलवान आला ग पैलवान आला अशी म्हणण्याची वेळ आता काँग्रेसवर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.